काळात आज माळीवर नाही विश्वास राहिला, एवढा गंडेतोडे विश्वास वाढला, बधीर करून टाकले सध्याच्या काळात लोक असे बधीर या गंड्यातोड्यावाले ना. मी काय त्यांचा विरोधक नाही, पण संतांची भाषा आहे त्याला बरं ना देव नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचुनी.
नामस्मरणा वाचून
ज्याच्या जीवनात गुरु आहे, ज्याच्या जीवनात भजन साधन आहे, जो नामधारक आहे. हल्लीच्या काळात ला लोकांना नामधारक म्हणलं तरी लोक म्हणते दुसऱ्या संप्रदायाचा आहे तो. अशी बरीच गोळ्या संपलेली, फ्युज उडलेली माणसं आहे समाजात. नामधारक म्हणजे काय तो आनंद संप्रदायाचा नाही, या संप्रदायाचा नाही, त्या संप्रदायाचा नाही. तुकोबरांची भाषा सांगतो किती गोडे बा. तुकाराम महाराज स्वतःला कीर्तन केसरी नाही म्हणती बरोबर, कीर्तन सम्राट नाही म्हणती. मग आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, एकंदर शिक्का पाठविला इहलोका.
नामाचा धारक
आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक.
नामाचा धारक
आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक. आ सर्व भावे एक विठ्ठलचे प्रमाण, विठ्ठलचे प्रमाण. न लगे जाणावे नेनावे, न लगे जाणावे नेनावे, न लगे जाणावे नेनावे, न लगे जाणावे नेनावे. स्वतःला नामधारक म्हणतात. जो नामधारक आहे अशा नामधारकाला जर भुताळ्या बाताळ्या लागल्या तर महाराज कीर्तन प्रवचन सोडून दे. लोक बधीर करून टाकले. पाहता तुम्ही कीर्तन संपलं म्हणावं येईन बाई जेवण करून जावा बाई. येईन बाई म्हणते मी खात नाही. काय झालं तिला खायला? खात नाही म्हणते मी, खात नाही म्हणते वर्ष श्राद्धाचं. का बरं? त्या दरीत जाऊन येली म्हणते का बाबाकडं. काय याचा बाबान कवाचं काय ग? आपण म्हणावं ये बा जेवण करून जा बरं. <laughs> ये बा म्हणतो मी खात नाही. का हो? <laughs> वर्ष श्राद्धाचं खाल्लं का अंग जड पडत म्हणतो. आजा अंग जड नाही पडत, जड परेपर्यंत खाल्लं अंदाज नाही आला आपल्याला. <laughs> काही भपके आणायचे हो अंग जड. अरे ह्या जुन्या माणसाने लय वाईट दिवस काढलेले. आमचे वडील असंही सांगतात, अरे एखाद्या दाव्याला गेलं मारा लोक बळा जाऊन बसायचे. त्या काळातलं खाणं म्हणजे काय शिरा भात, पण तो लय बळ उठून द्यायचे तरी लोकच पाहून बसायचे. त्या काळात नाही भुताळ्या बाताळ्या शिरल्या लोकांना. आता चांगल्या अन्नात भुताळ्या बाताळ्या शिरल्या का? अरे जो नामधारक आहे ज्ञानोबाराय सांगतात ना, ज्याच्या जीवनात नाम साधन आहे, पळे भूत बाधा.
भेने
मग सांगा देवाला, देवा इथून पुढचं पाठीमागचं आयुष्य आयुष्य आता आम्ही खाल्लं असेल पिला असेल बस झालं, आता सोडून देऊ आम्ही आजपासून. आम्ही गुरु करू, माळ घालू, आम्ही भजन करू, स्वतःला भाग्यवान समजू. काय बरवे झाले आजीवरी, बरवे झाले आजीवरी,
बरवे झाले आजीवरी, बरवे झाले आजीवरी.
नाही पडिलो मृत्यूचे आहारी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी,
नाही पडलो मृत्यूच्या आहारी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी.
हे वाचून आलो येथवरी, वाचून आलो येथवरी,
हे वाचून आलो आलो येथवरी.
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले ते हरी तुम्हा समर्पण,
उरले हरी तुम्हा
दिला या काळे अवकाश, दिला या काळे अवकाश, काळे अवकाश, दिला या काळे अवकाश,
दिला या काळे अवकाश, दिला या काळे अवकाश, दिला या काळे अवकाश, दिला या काळे अवकाश.
बरवे झाले आजीवरी देवा, नाही पडिलो मृत्यूचे आहारे, वाचून आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा सम. उरलेलं आयुष्य तुमच्या भक्ती साधने करता, म्हणून आपल्या आयुष्याचा नाश होऊ नये. एक उपदेश करतात तुकोबाराय अभंगाचं पहिलं.
आता तरी पुढे हाची उपदेश, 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 आता तरी पुढे हाची उपदेश,
बहुत बढिया विठ्ठल महाराज. वा वा महाराज, वा गायक.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश. हे नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
बहुत बढिया लक्ष्मण महाराज.
नका करू नाश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत, माझे दंडवत.
एकदा आमच्या लक्ष्मण बाबा करता जोरदार टाळी वाजा. अरे बहुत बढिया रे, मस्त वा. आता तरी पुढे आची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. मला चोरायची सवय, पण चांगलं यांच्या चाली चोरून घेऊन जा.
प्रमाण घेऊन जा, त्यांना उद्धार होईल. लोक भंगार चोरी करतात, येताना तुटक्या घेऊन येतात आणि जाताना पाहुण्याचंच नवे आणतात. लय पाहुणा आशीर्वाद देत असेल तो घरी गेलो. काय भंगार चोरी करतात लोक. धर्माच्याच ठिकाणी अधर्म घडतो कधी कधी. पानपोई पानपोई काय हो, धर्माचंच काम आहे ना. उन्हाळ्यामध्ये पानपोई असते बा चार महिने मस्त पाहिजे. <laughs> पण आपली दुनिया एवढी इमानदार आहे बरोबर, त्या पानपोईच्या गलासला सुद्धा साखळी लावा लागते. आली कळेल इमानदारी आपल्याला. जर साखळी नसली का संध्याकाळी पिशवीत गालाच घरी. हो, धर्माच्या ठिकाणी अधर्म घडतो. नाही नाही, अशा गोड चाली आहेत मस्त. आणि जवळ शेव करता येतं तवर करावं, नंतर काय हो हे डिलीट व्हायला लागलं का मग काय करत नाही. आता तरी पुढे हाची उपदेश काय हो, नका करू नाश आयुष्याचा. मिळालं हे आयुष्य. बरं, नामदेव महाराज म्हणतात हे आयुष्य थांबण्याकरता नाही आलं, आयुष्य जात आहे. हा बोला बोला. काळ जपत असे स्वहिताचा त्यानी राहा हा हा आयुष्य थांबण्याकरता नाही आलं.
महा गोरवा श्रीहरीच्या.
गुरुनाम गुरु एकोणशी ब्रह्मलीन श्याम महाराज शास्त्री भाऊ आम्हाला पाठामध्ये लय गूढ सांगायचे. मिळालं नाही आयुष्य कशा करता? तुकोबारायांचा पुरावा द्यायचे. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद सतचित आनंद.
सचिदानंद पद
भगवंताच्या स्वरूपाची व्याख्या सांगायची. सत म्हणजे तो तिन्ही कालामध्ये सत्य, भूतकाळ भविष्यकाळ वर्तमानकाळ. सत्य तू सत्य तू सत्य तू, तो तिन्ही कालामध्ये सत्य, सत चित आनंद अशी गोड सांगायची भाऊ पाठामध्ये.
सत्य तू विठ्ठला
परमात्म्याचं स्वरूप आहे ते. हा महाराज म्हणतात आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी धन्यामे जन्मालो दास विठोबाचे झालो.
दास विठोबाचे झालो.
आपलं आयुष्य वायाला जाऊ नये याच्याकरता महाराज म्हणतात मी तुम्हाला दंडवत करतो सकळांच्या.
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
सकळाच्या
इफेक्ट द्या ना, इफेक्ट
माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
आपुला चित्त शुद्ध करा, शुद्ध करा, आपुला चित्त शुद्ध
वा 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 रे गायक.
शुद्ध करा सकळाच्या पाया माझे दंडवत सकळाच्या पाया माझे दंडवत
सकळाच्या पाया माझे दंडवत सकळाच्या पाया माझे दंडवत.
एकदा जोरदार टाळी, जोरदार जोरदार. सकळांच्या पाया माझे दंडवत. महाराज म्हणतात मी तुम्हाला दंडवत करतो. अजून एक प्रमाण किती गोडे, लागून या पाया विनवितो करटाळी विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
बोला मुखी नाम
म्हणून महाराज म्हणतात सकळांच्या पाया सर्वांना दंडवत करतो. महाराज म्हणतात एक काम करा सगळेच, आपुला आले चित्त शुद्ध चित्त मात्र शुद्ध झालं पाहिजे.
करा,
कसं हो? गोपिकांचा दृष्टांत देतात तुकोबाराय, हरिणे माझे हरिले भारवित्त मैं तो शुद्ध बुद्ध कोई तेरे प्यार, सब कुछ भूल गए तेरे संसार, जोत जगा प्रीत लगा ले चरण में ले ले
चित्त विसरले,
मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले,
बोल बोल मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले,
ओ बंसी वाले.
आमच्या पंढरी महाराजांनी आरो महाराजांनी चाल गायली का भावरत्न होऊन जातं. पंढरी महाराजांना बोधेबाबांचा आशीर्वाद, बोधेबाबांच्या चाली अशा हृदयाला घर करून जातात बोधेबाबा. पंढरी महाराजांना बोधेबाबांची संगत लाभली हो, तसली तसा आवाज, तशी तशी कृपा राहिली. आरो आरो आता मी मध्य प्रदेशमध्ये गेलो होतो, विमानाने गेलो होतो नागपूरला, ओझर ते नागपूर. हे बघा तुम्ही ज्ञानोबरायचे झाले तर ज्ञानोबाराय तुम्हाला किती मोठं बनवते. मी एक साल महिने कडे म्हणजे मग साल महिने घातले आमच्या बापानं, लय गरिबी काढली. हे माझ्या आईचे, हे माझ्या बापाचे उपकार आहे. ज्ञानोबरांच्या सानिध्यात टाकलं मला. आज सायकल घ्यायची ऐपत नव्हती, विमानानं गडी फिरून आला. किती ज्ञानोबाराय मोठे बनवतात हो? किती सेवा करतात लोक. फक्त ज्ञानोबाराय तुकोबरायची वा झालो पाहिजे आम्ही ज्ञानोबाराय तुकोबरायची. ऐका ना, मध्य प्रदेशला गेलो होतो आम्ही, तिथं पंढरी महाराज कीर्तनात होतो. काय गोड चाली मस्त बाकी छान. मुद्दा असा आहे गाड्या माझ्या दादा हो. हा चालेल चालेल करतो फोन. कीर्तन संपलं की मला तेवढंच काम आहे. थांबा आता जरा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल असंच आम्ही काय करतोय म्हणून तर आमचे अन्याय वाटतं. हे बघ कालची बातमी आली, भंगार बातमी आली बघा. एक त्यांनाच बोलून घ्या आता जाऊ. एवढं असून जर कळत नाही तर किती मी स्पष्ट बोलणार महाराज, मला नाही कीर्तन दिलं तर काय आता उभं राहायचं म्हणलं तरी असं धाक पडतो. आमचे इंदुरीकर महाराज म्हणतात ना, फेट्या का पाहिला का मुंग्या तर तसंच आहे, असंच आहे, सोपं नाही ते. पण ऐका, फार तर पोटतिडकीनं जर सांगत असेल तर ऐकलं पाहिजे ना आपण. आणि कालच पोरगी मारली ना ती, म्हणून आमच्या मुली सावध झाल्या पाहिजे, आमची लेकरं सावध झाली पाहिजे. आधर्मी माणसं आमच्यावर अधर्म करायला लागले आता. मग आमच्या मुलीची सुद्धा जबाबदारी आहे, तिला ज्ञानोबराय तुकोबरायचं व्हावं. आमच्या मुलाची जबाबदारी, आम्ही ज्ञानोबराय तुकोबरायचं व्हावं. काय करावं आमच्या मुलीनं? गीता भागवत करीती श्रवण. तुकोबाराय सांगतात अखंड चिंतन विठोबाचे, मग कुळी कन्यापुत्र. सात्विक विचाराची आमची मुलगी बनली पाहिजे आज. सात्विक विचाराची मुलं बनली पाहिजे. सात्विक विचार तेव्हाच होतील आम्ही ज्ञानोबा तुकोबरांचे अहो लेणं घालू, तुळशीची माळ घालू, तेव्हा आम्ही प्रामाणिक होऊ, सात्विक होऊ. आज आम्हाला माळा घालायच्या म्हणल्या का मुलीला लाज वाटते. गाव कमिटी आहे. आज सरकारचा सुद्धा चुकीचा नियम काय हो, अरे लोकांना लहान पोराला अल्पाहार देतात. ते म्हणले काय देतात? अंडी. अंडी तुम्ही काजू बदाम खाऊ घाला, तो आहार नाही देत तुम्ही. ज्याच्यापासून आमचे पोरं वाईटच मार्गाला लागतील असा आहार देता तुम्ही बालवाडीच्या पोराला अंडे. अरे त्याला काजू बदाम द्या खायला, त्यांना अंडे खाले का ते बाटले आणतील. मोठं झाले होते काय माळी घालतील का ते? लहानपणातच वाईट संस्कार, सावधान.
हित ते करावे देवा ते चिंतन.
आ
आहित ते करावे देवा ते चिंतन. हित ते करावे देवा ते चिंतन.
शुद्ध भावे करून
शुद्ध भावे शुद्ध भावे राजा माझे दंडवत माझे खंडोबा.
महाराज म्हणतात हित ते करावे देवाचे चिंतन. आम्हाला हित हेच आमच्या जीवनातले परमा परमेश्वराचं चिंतन हेच एक गीत आहे. देवाचं चिंतन करून या मन एक विध, या मनाला एकाग्र बनवलं. ही मन लय खतरनाक आहे दादा. माणसाला दोन मन आहे. एक मन म्हणत होतं चला आपल्याला वर्ष श्राद्धाचं कीर्तन आहे जावं लागल. ते दुसरं मन म्हणलं तू कीर्तनात गेला तर तू तू गडबड करशील बरं, तुला तो बाबा माळ घालायला येईल, गुरु करायला येईल, मग तू माळ घातली तर तुझं खाणंपिणं बंद पडल. दुसऱ्या मनाने विचार केला आता जाऊ दे, लय लोकांची निंदा केली, बस आता लय वीट आला याचा सगळा व्यसनाचा. कधी कधी लोकांना वाईट वाटतं बा व्यसनावर बोलत असताना या दारुड्यांचा बेवड्यांचा रोष आमच्यावर. म्हणत असं ती बेवडी आमच्या खिशातली पेतो रे महाराज, काय जातं तुम्हा महाराज लोकांच्या खिशातलं? आमच्या खिशातलं काय जात नाही, पण ज्याला दारू चालय ना दे त्याला म्हणा बेवड्या तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग जाय कधीतरी त्या भंगाराचा प्रपंच पाहण्याकरता. लोकांना वाईट वाटतं व्यसनावर बोलत असताना. माझा प्रश्न आहे आजच्या आलेल्या सर्वच मायबापाला वर बोट करून सांगा, कोण्या मायबापाला वाटतं रे माझ्या मुलीच्या आयुष्याचं वाटलं व्हावं? सांगा वर बोट करून. काळजी असते प्रत्येक मायबापाला. ज्या माऊलीनं आयुष्यभर व्यसनी माणसासोबत प्रपंच केला तर ताईला विचारा, व्यसनी माणसासोबत प्रपंच करणं किती खतरनाक आहे म्हणून. एकुलती एक मुलगी होती आमच्या बापाला, गरिबी भोगणारा बाप होता, पण मुलगी लग्नाच्या वयात आली. लग्नाच्या वयात आलेली मुलगी बापाला काळजी लागली, कसं होईल, कल्याण करावं वाटलं पोरीचं बापाला, म्हणून श्रीमंत घराण्यातला पोरगा पाहिला, कर्ज काढून लग्न केलं आमच्या बापानं. वाईट केलं का हो? सुखानं पोरगी वाटी लावली, कल्याण करावं वाटलं होतं बापाला पोरीचं. लेक नांदायला गेली आणि तिसऱ्या दिवशी माहेरात आली आणि डोळ्यातून पाणी आलं पोरीच्या. बापानं सांगितलं पोरी अठरा वर्षाची झाली, आजपर्यंत डोळ्यात पाणी नाही येऊ दिलं तुझ्यावाल्या, आज काय झालं डोळ्यात पाणी यायला? काय नाही हो बाबा, उगाच पाय नाही नाही सांग काय झालं पोरी. बाबा वाटलं होतं तुम्हाला तुम्ही एकुलती एका मुलीचं कल्याण कराल, पोरी का सावकाराकडं कर्ज काढून लग्न केलं, मी काय वाईट केलं पोरी तुझं झालं? वाईट एकाच गोष्टीचं झालं बाबा, आजच्या दिवसाला मला माहेरात यायचं होतं ना, तर तुमचे जावई बापू भरपूर पिऊन आले तो बाबा. ऐकलं आमच्या बापानं, जावाई दारुड्या निघाला म्हणून. ज्या दिवशी कानावर बातमी आली ना त्या दिवशीपासून लेकीच्या दारात पाऊल नाही ठेवलं आमच्या बापानं. पण शेवटी बाप आहे ना तो, अधूनमधून आठवण आली का लेकीला फोन करायचा, पोरी कसं चाललं का तुझ्या आयुष्याचं? पोरीनं सांगावं बाबा लय आनंदात चाललं. आनंदी असतो कधीतरी तात चित्र पाहत त्या व्यसनी माणसातल्या घरातनं तीनशे रुपये रोजानं कामाला जाती त्याची वाली बायको, तीनशे रुपये कमवून आणले, सायंकाळ झाली दोनशे रुपयाचा बाजार घेतला त्या माऊलीनं.
घरातलं लहान पोरग आजारी होतं, ताप आलेला होता त्याला फनफन. घरात गेली, शंभर रुपये जपून ठेवले, उद्या सकाळी घेऊन जाईल पोराला म्हणून. एक पोरगा चौथीला जाणार, दारात बी शेडी वाजित होतो. एक लेकरू मांडीवर घेतलं, स्वयंपाक सुरू झाला. तेवढ्यात तो आला तो बेवडा. सांगितलं शंभर रुपये दे. तिनं सांगितलं अहो धनी नाही आहे माझ्याकडं. नाही म्हणतात लात मारली तिच्या कंबरड्यात, हातातली भाकरी चुलीत गेली. मावशी दादा पाण्यानं तांब्या सांडला ताकी चूल पाण्यानं विजून गेली. लात मारल्यामुळं मांडीवर लेकरू काळणं झालं, तार जवळ गेलं आणि चटका बसला बाळाच्या मांडीला. मोठ चौथीला जाणाऱ्या पोरानं पाहिलं बाळाला चटका बसला भावाला. बापाचा हात धरला, सांगितलं बाबा शंभर रुपये लागतात ना तुम्हाला दहा रुपयाला, आई देत नाही ना, मी सांगतो आईनं कुठं ठेवले म्हणून शंभर रुपये. हात धरला त्या बापाचा, सांगितलं बाबा या डब्यामध्ये आईनं जपून ठेवलेली शंभर रुपये का दिले असतील माहिती आहे चौथीला जाणाऱ्या पोराला सुद्धा. माझ्या बापाला जर शंभर रुपयाची लालच दाखवली तर माझा बाप आईचा मार बंद पाडेल म्हणून. अरे चौथीला जाणाऱ्या पोराला कळत व्यसन घातकी म्हणून. आम्ही वीस वीस चाळीस चाळीसशे झालो, आम्हाला का वाटू नये आमच्या मनाबद्दल थोडीशी. आणि पूर्वीच्या काळी एखादा पिऊन आला ना गावात शिवीगाळ केले ना लोक सहन करायचे. लोक म्हणायचे जाऊ द्या हो, पिऊ द्या त्याला, ते मारत शिवाय देऊ दे म्हणायचे. आज सहन नाही करत लोक. आज दिवसभर काम करून येतात लोक आणि संध्याकाळी लोकांच्या कुठं शिवीगाळ शिव आज मारतात धरून चौकामध्ये. चौकात धरून मारलं ना पोरग, ते जर कधीतरी विचार करा, आपल्या आईला कळलं, बापाला कळलं, पोरग चौकात धरून तुडवलं म्हणून बरं वाटत असेल का आपल्या माय बापाला? कधीतरी आपल्या आईच्या हृदयाचा ठाव घ्या, बापाच्या हृदयाचा ठाव घ्या. अशी बातमी ऐकली तर आपल्या माय बापाला बरं नाही वाटत. म्हणून सावधान. लोकांना कधी कधी वाईट वाटतं, बा का महाराज बोलतो. काय नाही हो, जपा, इथं जपण्याकरता आलोय ना, ठेवलं आयुष्य शिल्लक भजना करता. महाराज म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
येत ते करावे देवाचे चिंतन. त्याच्या चिंतना करता दिलाय ना, आम्ही व्यसनात नाही घालवायचं, व्यसनात नाही घालवायचं. देवाची आम्हाला फुकट दिलं म्हणून याची किंमत कळाली नाही दादा. जेणे आजीव दिला दान तयाचे करीन चिंतन जग जीवन नारायण गायन गुण तयाचे विठोबा रखुमाई
जय जय विठोबा.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई विठोबा.
दाखवलं त्या संतांच्या नामाचा जप करायचा आहे. हातवरी.